सातारा तालुका पोलिसांनी कास परिसरातील पाली गावात थेट कारवाई करत गव्हाच्या पिकात लपवून लावलेले गांजाचे आंतरपीक जप्त केले आहे. या कारवाईत अंदाजे 30 गुंठे क्षेत्रात लागवड केलेला सुमारे 50 किलो वजनाचा गांजा जप्त करण्यात आला असून एका संशयितास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांकडून मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पाली गावाच्या हद्दीत गव्हाच्या पिकामध्ये गांजाची लागवड करण्यात आल्याची माहिती तालुका पोलिसांना मिळाली. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकाने संबंधित शेतात छापा टाकला असता गव्हाच्या पिकात लपवून गांजाचे आंतरपीक घेण्यात आल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी तत्काळ पंचनामा करून गांजाची झाडे उपटून जप्त केली. जप्त करण्यात आलेल्या गांजाचे अंदाजे वजन सुमारे 50 किलो आहे. त्याची बाजारभावानुसार मोठी किंमत असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. या प्रकरणी एका संशयितास ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच त्याच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपासात या गांजा लागवडीमागे आणखी कोणी सहभागी आहे का याचा शोध घेतला जात आहे. न्यूज आणि महत्त्वाच्या घडामोडींची सर्वात अचूक माहिती मिळवण्यासाठी लगेच आमचे Viral 46 या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.